नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजचे जॉब अपडेट आहे Government of India, Ministry of Communication, Department of Post अंतर्गत जे आहे एक भरती निघालेली आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता ग्रामीण डाक सेवक यासाठी जे आहे ही ऑनलाईन नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये branch post master, assistant branch post master आणि डाकसेवक यासारख्या पदांची यामध्ये भरती करण्यात येणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या पोस्ट आहे ह्या त्यांनी दिलेल्या आहेत. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जे आहे अर्ज करायचा आहे. यासाठीची ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रोसेस दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस राहणार आहे. फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं राहिलं तर सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्ट या दोन दिवसाच्या दरम्यान जे आहे तुम्ही जे काही एडिटेशन आहे ते करू शकता. यामध्ये जे आहे त्यांनी काही रूल्स अँड रेग्युलेशन्स दिलेले आहे, जे की तुम्हाला ब्रांच पोस्टमास्टर किंवा अदर जे काही पोस्ट आहे, जसे की असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टर झालं किंवा जे आहे डाकसेवक झालं, यासाठी जे काही फॉलो तुम्हाला करायचे राहणार आहे. यामध्ये तुम्हाला अलाउन्सेससुद्धा लागू राहणार आहे. यामध्ये ब्रांच पोस्टमास्टरसाठी बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी इतकं वेतनमान दिलं जाईल. असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टर किंवा डाकसेवक या पदासाठी दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर रुपये इतकं वेतनमान दिलं जाईल. यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये जर बघितलं तर एज लिमिटमध्ये दिलेलं आहे की तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त चाळीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये अप्पर एजमध्ये सूट त्यांनी दिलेली आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्षाचे रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. ई डब्ल्यू एससाठी कुठल्याही प्रकारचं रिलॅक्सेशन राहणार नाही आहे. यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितली तर उमेदवार जो आहे हा इयत्ता दहावी पास असला पाहिजे. या व्यतिरिक्त खालील प्रकारचे क्वालिफिकेशन त्याने पूर्ण केलेली असली पाहिजे, ज्यामध्ये उमेदवाराला कॉम्प्युटर हाताळण्याचं ज्ञान असलं पाहिजे, सायकलिंग रिलेटेड नॉलेज असलं पाहिजे, त्यानंतर दैनंदिन जे काही कामं राहतात त्याबद्दलची माहिती असली पाहिजे. यामध्ये रिझर्वेशनचा क्रायटेरिया जो राहील तो S C, S T, O B C, P W D, E W एससाठी राहणार आहे. यामध्ये कास्ट सर्टिफिकेट जे आहे हे तुम्हाला जे काही फॉर्मॅट दिलेले आहे त्यानुसार असलं पाहिजे. जर ते नसलं तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर पंधरा दिवसाच्या आतमध्ये जे आहे तुम्हाला त्या फॉर्मॅटचं सर्टिफिकेट सादर करणे गरजेचं राहणार आहे. या व्यतिरिक्त जे आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला करायचं राहणार आहे. सिलेक्शन क्रायटेरिया जो राहील तो ॲज पर जे काही तुमचे टेनचे पर्सेंटेज राहतात त्यानुसार जे राहील तो सिलेक्शन तुमचं केलं जाईल. सी जी पी ए जर असेल तर सी जी पी एला जे आहे मल्टिप्लिकेशन फॅक्टरचा यूज करून जे आहे कन्वर्ट केलं जाईल आणि त्यानुसार जे आहे तुमचे पर्सेंटेज कॅल्क्युलेट केले जाणार आहेत. अशा प्रकारे तुमची मेरिट लिस्ट बेसिसवरती जे आहे यामध्ये सिलेक्शन केलं जाणार आहे.
यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. हे नोटिफिकेशन जर मित्रांनो तुम्हाला डाउनलोड करायचे असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.